नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
प्रशासनाचा, पालिका प्रशासनाचा, पालिका प्रशासनाचा भोंगळ कारभाराचा, पाणी पुरवठा विभागाच्या भोंगळ कारभाराचा, पाणी पुरवठा विभागाच्या भोंगळ कारभाराचा, पाणी पुरवठा विभागाच्या भोंगळ कारभाराचा. आज या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं इस्लामपूर पालिकेचा पाणी पुरवठ्याचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी, शिवसैनिकांनी शंखध्वनी करत या ठिकाणी हे आज आंदोलन केलेलं आहे. आणि एक कोमात असलेलं पाणी पुरवठा विभाग यांना जाग आणण्यासाठी खरं तर ही छोटीशी झलक शिवसेनेनं आज दिलेली आहे. परंतु कामात जर सुधारणा झाली नाही तर मात्र आम्हाला यापेक्षाही तीव्र आंदोलन करावं लागेल, याची दखल मुख्याधिकाऱ्यांनी घ्यावी. आमचं दुर्दैव असं आहे की आज या ठिकाणी सोमवार असून सुद्धा या ठिकाणी एकही अधिकारी या पालिकेमध्ये उपलब्ध नसल्यामुळं या ठिकाणी जे आमचं निवेदन आहे ते या ठिकाणी माळी साहेब म्हणून क्लार्क आहेत त्यांच्याकडे हे निवेदन आम्ही सोपवलेलं आहे.
हॅलो. हाँ हाँ, आया तो एक पाँच मिनट आया.
परंतु पालिका प्रशासनानं या चार वर्षामध्ये या शहराची वाट लावण्याचं काम केलेलं आहे.
नहीं नहीं, पाँच मिनट में आया. हाँ हाँ हाँ.
या शहरातील एकही व्यवस्था आज अस्तित्वात आहे असं मला वाटत नाही. पालिकेमध्ये जे जे विभाग आहेत, पाणी पुरवठा असेल, स्वच्छता विभाग असेल, कर नियोजनाचा विभाग असेल, इलेक्ट्रिक विभाग असेल, एकाही विभागामध्ये कोणाचा कोणाला पायपोस नाही आणि ही यंत्रणा फक्त झोपेचं सोंग घेऊन चाललेलं आहे. त्यामुळे या शहरातील जनतेचा सातत्यानं पाण्याचा प्रश्न गंभीर झाल्यामुळं अनेक विषय असताना सुद्धा आज फक्त पाणी या विषयावर शिवसेनेच्या वतीनं आम्ही आंदोलन छेडलेलं आहे.